छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील महिला कीर्तनकाराच्या झालेल्या हत्येसंदर्भात मोठी अपडेट समोर आली. चार दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यातील चिंचड गावात कीर्तनकार महिलेची दगडाने ठेचून निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. या आश्रमात शिरून हरिभक्तपरायण संगीताताई महाराज पवार यांची हत्या करण्यात आल्यानं राज्यभरात खळबळ उडाली होती. याच घटनेतील आरोपींना अखेर पोलिसांनी आता अटक केली आहे. एका आरोपीची मध्यरात्री वैद्यकीय चाचणी करून त्याला पोलिसांच्या ताब्यात घेण्यात आलाय, तर दुसरा आरोपी छत्रपती संभाजीनगर गुन्हे शाखेच्या पथकानं मध्य प्रदेशमधून ताब्यात घेतल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. यासंबंधी कालच विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी या प्रकरणात एस I T स्थापन करण्याची मागणी केली होती. चार दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यातील चिंचड गावात या कीर्तनकार महिलेची दगडानं ठेचून निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. आश्रमामध्येच हरिभक्तपरायण संगीताताई महाराज झोपेत असताना त्यांच्या डोक्यात दगड घालत हत्या करण्यात आली होती. या घटनेनंतर सीसीटीव्ही फुटेज समोर आलं होतं. त्या माध्यमातून आता वैजापूर तालुक्यातून एका आरोपीला ताब्यात घेण्यात आलाय, तर मध्यरात्री त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात आली, तो पोलिसांच्या ताब्यात आहे. तर दुसरा आरोपी हा छत्रपती संभाजीनगरच्या गुन्हे शाखेच्या पथकानं त्याला मध्य प्रदेशमधून ताब्यात घेतल्याची माहिती विश्वसनीय पोलीस सूत्राने दिली आहे. अखेर पोलिसांना आरोपींना ताब्यात घेतल्याची मोठी माहिती समोर आली आहे. यामुळं मारेकऱ्यांचं आता गूढ उकलणार हे मात्र निश्चित आहे. संगीताताई पवार यांना न्याय मिळावा या अपेक्षानं संपूर्ण महाराष्ट्र हळहळ करतोय. एकीकडं आषाढी वारी सुरू आहे, तर दुसरीकडं वारीचे करते धरते असलेले महत्वाचे आधारस्तंभ म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं ते समाज प्रबोधनकार, कीर्तनकार, अशा पद्धतीने त्यांची हत्या होते. यावरती आता आरोपींना पकडून त्यांना शिक्षा होणार का हे पाहणं अधिक औत्सुक्याचं ठरणार आहे.